आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील म्हाडा कॉलनी गोदावरी नगर येथे रूम क्रमांक 788 या ठिकाणी घरी एकटा असलेल्या तरुणाने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याचे धक्कादायक घटना 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हाडा कॉलनीतील गोदावरी नगर तुळजाभवानी मंदिराजवळ रूम क्रमांक 788 या ठिकाणी वास्तव्यात असलेले आई वडील व मुलगा प्रीतम प्रशांत बेलेकर राहत होते. 3 फेब्रुवारी रोजी आई वडील दोघेही कामावर गेले असता प्रीतम हा घरी एकटाच होता. प्रीतमने एकटा असल्याचा फायदा घेत गळफास घेत आत्महत्या केली. ही बाब लक्षात येताच प्रीतमला तात्काळ हॉस्पिटलला नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती स्थानिकांना समजताच त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. MIDC Chinchale पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी गाठत घटनेचा पंचनामा केला. MIDC Chinchale police चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आमच्या इथं बेलेकर राहतात, प्रशांत बेलेकर. त्यांच्या मुलाने सकाळी 10 ते 9च्या दरम्यान फाशी घेतली. तर ते आई वडिलांना काहीच माहीत नव्हते, आई वडील पण घरी नव्हते. तर त्याचे चुलते आमच्या इथं राहतात. आता आमच्या इथूनच त्याचे विधी मार्ग झाला. तर आई वडिलांचं काहीच त्याला म्हणजे कळवलंच नाही त्यांनी का आई वडिलांना माझं असं झालं का काय झालं, ते कोणालाच माहिती नव्हतं. आम्हीच फोन केले, त्यांना बोलून प्रथमेश
काय नाव होतं त्या मुलाचं? बेलेकर.
काय प्रीतम बेलेकर.
प्रीतम बेलेकर.
हो.
त्यावेळेस घरी कोणी नव्हतं का?
कोणीच नव्हतं, आई नव्हती, वडील नव्हते.
तो एकटाच होता?
तो एकटाच होता.
हा, मग नंतर पोलिसांना कोणी स्थानिकांनी कळवलं का?
स्थानिकांनी कळवलं त्यांना, पोलिसांनी तिथं कळवलं त्यांना, स्थानिकांनी कसं आजूबाजूच्या लोकांनी कळवलं अशी अशी घटना झाली. मग त्यांना एक मुलगी आणि एक आई, एक बाई आली, ते रिक्षात घेऊन गेले. त्यांनी आम्हाला पण काही सांगितलंच नाही का बा तुमच्या मुलाचं इथं असं असं झालंय बा.
काय सांगाल, अशा तरुण हे आत्महत्या करता आहे, आई वडिलांना आपण काय आवाहन कराल एक आई म्हणून?
आई वडिलांनी लक्ष द्यायला पाहिजे मुलांकडं, नाही करायला पाहिजे मुलांना. सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे, मुलांनी पण आई वडिलांना समजून घ्यायला पाहिजे. आज आई वडिलांनी त्यांच्यासाठी किती काय केलेलं असतं, त्याची आई वडिलांची मुलांना आता आताच्या मुलांना अजिबात किंमत राहिली नाही. आई वडील त्यांच्यासाठीच कष्ट करतात, मुलांनी काळजी घ्यायला पाहिजे बा त्यांची. असं आई वडिलांची पण काळजी घ्यायला पाहिजे त्यांनी, का आपले आई वडील आपल्यासाठी एवढे कामं करतात, लहानसं मोठं केलेलं असतं आणि शेवट ते अशी घटना करतात, म्हणजे खूप वाईट के करतात मुलं आता.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.